नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दरम्यान एक धक्कादायक प्रकार उघड झालाय. भाजपचे मंत्री Girish Mahajan यांच्या कार्यकर्त्याला पैसे वाटताना रंगेहात पकडलंय. यानंतर मात्र मतदान केंद्रावरती प्रचंड गोंधळ झाला. यामध्ये सर्वात धक्कादायक म्हणजे जो व्यक्ती पैसे वाटत होता त्याच्या मोबाईलमध्ये पोलिसांचे आणि काही भाजपच्या कार्यकर्त्यांचे फोन नंबर आहेत. एवढेच नाही तर त्या व्यक्तीकडं महाराष्ट्र शासनचं बनावट I D card सापडलं. मतदानाच्या दिवशी कशा प्रकारे पैसे वाटले जातात हे सर्व रंगेहात पकडलं आणि ऑन कॅमेरा झालंय. नेमकं काय झालंय, मतदान केंद्रावरती कोणत्या व्यक्तीला पकडलं आणि त्याच्या मोबाईलमध्ये कोणते पुरावे आढळले, चला या व्हिडिओमधून पाहूया.
एक मिनिट, एक मिनिट मागे सारखा दादा, एक मिनिट दादा, दादा एक मिनिट बाजू सरका. हा,
ए, थांबा, प्रेसवाले आले, प्रेसवाले थांबा.
एक मिनिट, एक मिनिट, ए प्रेसवाला पुढं.
ए, दाखवा यांना, दाखवा प्रेसवाल्यांना, दाखवा, दाखवा. हा त्याचा कार्ड दाखवा शासनाचा.
एक मिनिट, मी बोल मी बोलतो
हा, ए, शांत बसा, शांत शांत शांत
मी बोलतो मी बोलतो एक जण बोलू का सगळे बोलणार आहे?
शांत शांत.
मी बोलू. हा जो व्यक्ती आहे हा आमच्या इथे येऊन शासनाचं, महाराष्ट्र शासनाचं कार्ड घेऊन पूर्ण फोटो व्यवस्थित बघून घ्या.
पूर्ण फोटो दाखव. हा,
हा व्यक्ती हा व्यक्ती इथे पैसे वाटप करत असताना आमच्या कार्यकर्त्यांनी याला पावत्या सकट पकडलेला आहे
आणि हा व्यक्ती त्याला झूम करा.
पैसे पण
आणि याचे फोन चेक केले असता याच्या फोनमध्ये
दाखव रे तो फोन, फोन दाखव, फोन त्याचा.
याच्या फोनमध्ये पोलीस डिपार्टमेंटच्या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांचे नंबर असून हा सतत सतत वेळेवेळेला पाच पाच मिनिटानंतर त्यांच्या संपर्कात आहे
कॉलिंग झालेली, कॉलिंग झाली
तुम्ही जो
आणि बीजेपीचे जेवढे पण उमेदवार आहे आपल्या प्रभागातील त्या सर्वांशी याची रोजची कॉन्टॅक्ट आहे, रात्रीची कॉन्टॅक्ट आहे, दिवसाची
एकवीस मधले.
तो घे रे फोन, घे फोन घे.
कॉन्टॅक्ट आहे.
तुम्ही जो पैसे वाटप करण्याचा आरोप लावताय, तुमच्या निदर्शनात आलेले नाही का पैसे?
हा, आम्ही धरलेला आहे, आमच्याकडे व्हिडिओ आहे, आमच्याकडे फुटेज आहे का यांनी खिशातनं, आणि हा इथला स्थानिक नसून हा धुळ्याचा आहे, हा धुळ्यावरनं आलेला आहे, महाराष्ट्र शासनचं कार्ड घेऊन पैसे वाटतोय.
हो, डुप्लिकेट कार्ड.
याच्या याच्यामध्ये बघून घ्या, तो पोल- बी- पोलिसांच्या साह्याने तो इथं पैसे वाटप करत आहे.
जितेंद्र Sapkale.
Jitendra Sapkale Nashik road P I, Anil Shinde P I Pachora, Shantaram Ghante Nashik road अध्यक्ष, परत परत जयंत जाचक इथला उमेदवार आहे तो जयंत जाचक, प्रीतम संघवी यांच्या हे पोलिसांच्या मदतीने इथं गिरीश महाजनचे माणसं इथं पोलिसांच्या पोलिसांच्या मदतीने इथं पैसे वाटप चालू आहे इथं.
बाबा जयंत जातक, प्रभाग क्रमांक एकवीस. पी I दाखव, पी I, P I Amol.
हा हा कंटिन्यू त्याच्यावर फोन येते.
हा,
हा.
ज्या साहेब
काय नाव आहे दादा तुझं?
राजकीय पक्षाचा काही संबंध नाहीये.
हा
मी माझ्या वैयक्तिक कामानिमित्ताने
उपनगरचे नाही.
हा हा
गावामध्ये.
या बाय, हे पैसे स्लिपा काढून पैसे वाटप चालू आहे, बघून घ्या, हे बघून घ्या, स्लिपा चालून पैसे वाटप चालू आहे बा खिशात.
एक मिनिट, एक मिनिट, एक शांत. ए, मागे सरका ना थोडं. अरे मागे सरका ना, प्रेम नाही बसत आहे ना, मागे सरका ना.
रागाट नका करू कोणी. बोल रे नीट.
दादा, माझे वैयक्तिक आयुष्यात तुम्ही का पडता? माझे वैयक्तिक फोन येते, माझ्या भावाचे फोन आहेत, माझा भाऊचा फोन येतो मला, माझा भाऊ आहे, माझ्या भावाशी तर काय तुम्ही असं काय करता दादा?
बोल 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 बोल, तू फोनवर कोण आहे बोल, फोनवर कोण आहे?
अहो दादा, माझा काय संबंध हो कशाशी?
हॅलो,
माझा अहो, साहेब ऐका ना
हा इथंच आहे ना, बोल ना. हॅलो
साहेब, तुम्ही थांबा, तुम्ही संरक्षण द्या ना मला, मी काहीच माझा संबंध नाही हो.
हॅलो, या बायाला बीजेपीच्या माणसांचे फोन चालू आहे अजून. Girish Mahajan, Girish Mahajan चा माणूस या, Girish Mahajan चा माणूस या. अमोल भाऊ फोन येतो,
टिंकू कोलेच्या घरातून निघालेला माणूस आहे.
फोन चालू आहे, थांबा ना एक मिनिट.
बोल रे.
कट केला ते नाही बोलणार ते.
सुशिक्षित घरातल्या लोकांना सुद्धा हे लोक पैशाची आम्ही
ए दादा थांब थांब थांब, एक मिनिट एक मिनिट एक एक मिनिट एक मिनिट. आता हे काय नेमकी याची सत्यता काय काय सांगू?
दादा, माझा कशाशीच खरंच काही संबंध
तुझं ओरिजिनल नाव काय दादा?
तुझं नाव सांग, तुझं नाव काय?
मी त्यांना सगळं सकाळपासून मी सगळं पोलीस प्रशासन आलेलं आहे, मी पोलीस प्रशासनाला सगळी माहिती देणार दादा.
ओरिजिनल नाव काय तुमचं? ओरिजिनल नाव? अरे दादा, तुमचं नाव तर सांगा.
मी माझ्या वैयक्तिक कामानिमित्ताने इथं आलेलो होतो, माझा खरंच काही संबंध नाही कुठल्या विषयाशी.
ओके ओके, तुमचं नाव काय? तुमचं नाव काय? नाव काय?
तुमचं नाव काय? अरे एक मिनिट थांबा ना तुम्ही.
मला
त्याला
त्याला पाणी द्या.
मला खरंच मला खरंच मी केव्हापासून मला त्रास होतो दादा, माझा काहीच संबंध नाही.
तुमचं नाव काय? तुमचं नाव काय?
मी वैयक्तिक कामानिमित्ताने आलेलो, मी सगळी माहिती तुम्हाला सविस्तर.
ठीक आहे ना, तुमचं नाव तर सांगा. नाव काय तुमचं?
सांगा त्यांना
साहेब
नाव सांगा. हे बघा, हे कार्ड आहे त्याचं.
महाराष्ट्र शासनचं कार्ड वापरून पैसे
दादा, या
हे हे कार्ड तुमचं आहे?
वाटप करतोय तो.
कार्डशी माझा काही संबंध नाही, या कार्डशी माझा काही संबंध नाही,
कार्ड तुमचं आहे?
हा फोटो तुझा दिसतोय.
त्या पावत्या काय आहे?
खिशात कायला घेऊन फिरू राहिला?
पावत्यांशी माझा काही संबंध नाही दादा,
या पावत्या त्याच्या खिशात.
बरं, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
माझा खरंच काही संबंध नाही.
तुम्ही तुम्ही वैयक्तिक कामासाठी आलात असं तुमचं म्हणणं आहे. तुम्ही कोणाकडे आलात कामासाठी, त्याचं नाव सांगता येईल?
सर, माझं एक वैयक्तिक पोलीस स्टेशनचं काम होतं, मी दोन दिवसापासून त्या निमित्ताने आलेलो आहे सर, नाशिक रोडला आणि उपनगरला
कुठल्या पोलीस स्टेशनचं काम होतं?
मग तुम्ही
सर.
काय काम होतं?
स्लिपा काढताना व्हिडिओ का बरं तुमचा?
काय काम काय काम होतं?
माझं वैयक्तिक काम होतं सर, मी सार्वजनिक कसं सांगू?
काय काम होतं? काही तक्रार होती, चौकशी होती, जबाब होता?
हो, तक्रारच्या संदर्भात मी त्याच्यामुळे पोलीस अधिकाऱ्यांनी भेटलो होतो की माझी एक वैयक्तिक अडचण आहे,
हा,
हा, कोणत्या पोलिसांना
मला पाणी द्या.
मग इकडे बूथवर काय करत होतात?
भेटले?
बूथवर नाही आलो दादा मी,
कोणत्या पोलिसांना?
हा,
तुम्ही कोणत्या पोलिसांना तुम्ही कोणत्या
बूथवर नाही आलो.
घरात वाटप चालू,
पोलिसांना
ओके,
माझा खरंच कोणाच्या पक्षाशी संबंध देखील नाहीये.
सामान्य नागरिकाच्या घरात वाटप करत होते.
हा
स्लिपा स्लिपा पण होत्या. काढलाय पैसे याच्याकडून काढताना.
हे परत फोन आला, बोल रे, तुझं वैयक्तिक आहे ना, बोल.
घ्या रे पैसे ठेव.
अरे माझं खरंच माझं बोलू नाही शकत का दादा?
नीट बोल ना मग.
असं काय करता तुम्ही?
हॅलो
तुम्ही मीडियाला बोलवताय, मागे घेताय,
स्पीकर ऑन कर रे संदेश, संदेश.
हॅलो
मीडियाचा काय संबंध आहे विषयाशी?
अरे स्पीकर ऑन कर.
तुम्ही मीडियाला बोलवलंय, मीडियाचा काय संबंध आहे या विषयाशी?
हॅलो,
हो माझं काही
हा कोण बोलतोय?
भाऊ, मी
तो त्याची ना बाईट.
सर, चौकशी होईल का प्रकरणाची?
हा जो प्रसंग घडला यावेळेस आपण होते घटनास्थळी, नेमकी काय होईल?
प्रकरणाची चौकशी होईल का पिसे सर?
पब्लिकचं म्हणणं आहे की हा व्यक्ती पैसे वाटप करत आहे.
पोलीस प्रशासन मॅनेज
थांबा थांबा थांबा.
थांबा थांबा थांबा, एक मिनिट एक मिनिट.
पिसे सर, पिसे सर, प्रकरणाची तक्रार दाखल होणार का आणि चौकशी होणार का या प्रकरणाची?
पब्लिकचं म्हणणं आहे हा व्यक्ती पैसे वाटप करत होता, तरी जे कोणी कंप्लेंट देईल त्यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल होईल आणि पुढे योग्य ती चौकशी.
हा,
पोलीस स्टेशन मार्फत होईल.
सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या.
तिथे खूप गर्दी होती. मी एकशे बाराला फोन करून त्याची तक्रार देखील दिली. माझ्याकडे ते मेसेजेस आहे, कोणचे साहेब असाइन केले ते सगळं माझ्याकडे डिटेल आहे. आणि मागच्या दोन दिवसापासून जोरात त्या घरातून वाटप चालू आहे आणि या माणसाला तिथूनच जाताना बघितलं आणि आमच्या मुलांनी त्याचा पिछा करत इथपर्यंत आले आणि मग तिथे याचे सगळे कारनामे उघडकीस.
पैसे वाटतानाचा हा प्रकार आपण सर्वांनीच पाहिलाय, पण सकाळपासून वेगवेगळ्या जिल्ह्यामधून वेगवेगळ्या तक्रारी समोर येत आहे. कोणी म्हणतंय मतदान केल्यानंतर बोटावरती जी शाई लावली जाते ती काही मिनिटांमध्येच पुसली जाते, तर कोणी म्हणतंय मशाल किंवा इतर अपक्ष उमेदवाराचं बटन दाबलं तर ते मतदान कमळाला जातंय. Raj Thackerayंनी याच्यावरती आपली प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, निवडणूक आयोगाने लोकशाहीची हत्या केली, लोकांचा मतदान करण्याचा अधिकार हिरावून घेतलाय. असं खुलेआम मतदान चोरी केलं जातंय, बोटावरची शाई पुसली जाते, मशीनमध्ये गडबडी केली जाते, लोक बिनधास्तपणे पैसे वाटतायत. निवडणूक आयोग नेमकं कोणाचं ऐकतंय, सरकारचं ऐकतंय की लोकांचं ऐकतंय? आजचं जे काही मतदान झालंय ते एकदम चुकीच्या पद्धतीने झालंय. अशा निवडणुका आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये कधीही झाल्या नव्हत्या. एका पक्षाच्या बाजूने निवडणूक आयोग काम करतंय हे पूर्णपणे दिसून येतंय. लोक लवकरच या गोष्टीचा विरोध करतील आणि निवडणूक आयोगाला उत्तर देतील असं Raj Thackeray म्हणाले.